अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्रावण महिन्यात घरी अशी करा भगवान महादेवांची पूजा. आणि श्रावण महिन्यात महादेवांना चुकूनही ही फुलं, फळं आणि या वस्तू अर्पण करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या दिवसामध्ये शिवभक्त पूर्ण भक्तिभावाने महादेवांची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणात महादेवांची पूजा केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात महादेवाची पूजा कशी करावी याबद्दल जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात घरी अशा प्रकारे करा महादेवांची पूजा, पूर्ण होतील सर्व मनोकामना. श्रावण महिना हा महादेवांच्या उपासनेचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. हा महिना शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण असे मानले जाते की श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकर यांच्यावर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे ह्या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पूर्ण भक्तीने आणि विधीने महादेवांची पूजा करू शकता आणि तुमच्या घरात सौभाग्याचे दरवाजे उघडू शकता. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात घरी शिवपूजेची पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. श्रावण महिन्यात तुम्ही घरी अशा प्रकारे महादेवांची पूजा करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर देवारा स्वच्छ करा आणि मनातल्या मनात भगवान महादेवांचे ध्यान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्या आणि तुमची इच्छा सांगताना पूजा करण्याचा संकल्प करा. लाकडी स्टँडवर स्वच्छ कापड ठेवा आणि त्यावर तामण ठेवून त्यात शिवलिंग ठेवा. श्रावण महिन्यात दररोज किमान 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र या जप करा. त्यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करा. नंतर दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान करा. स्नान केल्यानंतर प्रत्येक वेळी शुद्ध जल अर्पण करा. शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदन आणि राखेचा टिळा लावा. तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामध्ये धतुरा आणि आक फुले विशेषतः अर्पण करा. भगवान महादेवाला बेलपत्र खूप आवडते. 3 पानासह बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. हे देखील शिवलिंगावर अर्पण करा.
धूप जाळा आणि दिवा लावा. फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जप करा. तुम्ही शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्र देखील वाचू शकता. शेवटी कापूर किंवा तुपाच्या दिव्याने भगवान महादेवांची आरती करा. पूजेमध्ये झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा आणि तुमची इच्छा पूर्ण करा आणि आशीर्वाद घ्या. श्रावणामध्ये शिवपूजेसाठी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवू शकता किंवा बाजारातून आणू शकता. श्रावण महिन्यात या गोष्टींची विशेष काळजी घ्या. श्रावण महिन्यात मांसाहार आणि इतर पदार्थ टाळा. श्रावण महिन्यात मन आणि शरीराची शुद्धता राखा. या पवित्र महिन्यात गरीब आणि गरजूंना दान करणे खूप शुभ मानले जाते. शक्य असल्यास श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करा, ते खूप फलदायी मानले जाते. या काळात कोणाशीही वाद घालणे किंवा रागवणे टाळावे. श्रावण महिन्यात चुकूनही महादेवाला ही फुलं, फळं आणि या वस्तू अर्पण करू नका, पापाचे व्हाल धनी. शिवभक्त ज्या महिन्याची आतुरतेने वाट पाहतात तो महिना म्हणजे श्रावण महिना अवघ्या काही दिवसातच सुरू होतोय. हा महिना भगवान शिवाला समर्पित आहे. या काळात त्यांना काही खास वस्तू अर्पण करणे शुभ आहे. धार्मिक मान्यतेनुसार आज आम्ही तुम्हाला अशी फुले, फळे आणि पूजा वस्तूबद्दल सांगणार आहोत जे चुकूनही शिव किंवा शिवलिंगाला अर्पण करू नयेत, अन्यथा पुण्य मिळण्याऐवजी साधकाला पाप माथी लागेल. तसं पाहायला गेलं तर शिवभक्तांसाठी श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार 2025मध्ये श्रावण महिना 25 जुलै ते 23 ऑगस्ट असा असेल. या काळात एकूण 4 सोमवार असतील. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात उपवास करतात आणि त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करतात. असे मानले जाते की जर भक्तांनी श्रावण महिन्यात खऱ्या मनाने भगवान शिवाची पूजा केली तर त्यांच्या इच्छा निश्चितच पूर्ण होतात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही भगवान शिवाला अर्पण करू नयेत, अन्यथा व्यक्ती पापाची धनी होते आणि त्रास वाढू लागतो. जाणून घेऊया ती फुले, फळे आणि पूजा वस्तूबद्दल जे भगवान शिव आणि शिवलिंगाला अर्पण करण्यास मनाई आहे. भगवान शिवाला कोणती फुले अर्पण करू नयेत ते पाहूया. केतकी, कमळ, कंटकारी, केवडा, चंपा, वैजंती, मदंती, जुई, कैत, कदंब, बहेडा, शिरीष, डाळिंब, लाल फुले. आता बघूया भगवान शिवाला कोणती फळे अर्पण करू नयेत. केळी, डाळिंब, संत्र, नाशपती, जामून, लिची, द्राक्षे, फणस. भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत? हळद, तुळशीचे पान, शंख, शंखाने जलाभिषेक, नारळाचे पाणी, कुंकू, तीळ, तुटलेले तांदूळ, उकळलेले दूध इत्यादी या गोष्टी भगवान शिवांना श्रावण महिन्यात अर्पण करू नयेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.